खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने चाकणच्या मार्केटला प्यायच्या पाण्याचं आरो फिल्टर प्लांटचं उद्घाटन त्या ठिकाणी झालं. नागरिकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. मागच्या काही महिन्यामध्ये आम्ही तिथं जेवणाचा उपक्रम चालू केला आणि त्या उपक्रमाला चाळीस रुपयामध्ये पोटभर जेवण रोज तीनशे चारशे शेतकरी त्या ठिकाणी जेवतात. आम्हाला समाधान आहे की या बाजार समितीमध्ये जो गरीब कष्टकरी सामान्य माणूस आहे त्या सामान्य माणसाला जो जगाचा पोशिंदा आहे त्या जगाच्या पोशिंद्याला बाजार समितीच्या माध्यमातून स्वस्त दरामध्ये जेवण उपलब्ध करून देण्याचं काम आमच्या सगळ्या संचालक मंडळाने त्या ठिकाणी केलं. मी जरी सभापती असलो, काही उपसभापती असलो, आमची सगळी मंडळी खऱ्या अर्थाने सभापती आहे. आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी काम करतोय. आता प्रश्न असा राहिला की ह्या चाकणचं मार्केट मोठं आहे, चाकणची बाजारपेठ मोठी आहे, चाकणचं बघता बघता कांदा बटाट्याचं मार्केट मोठं आहे, चाकणची भाजी मार्केट एवढं मोठं झालं की पहाटे दोनला चालू होतं, संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत त्या ठिकाणी चालतं, परत रात्री बारा पासून त्या ठिकाणी कामकाज चालू होतं. हे सगळं करत असताना आमचं खेडचं मार्केट थोडंसं दुर्लक्षित झालं की काय? खेडच्या मार्केटच्या खेडच्या आमच्या शेतकऱ्यांच्या भावना झाल्या की बाजार समितीत आमच्याकडे लक्ष आहे की नाही. आज ह्या पट्ट्यामध्ये तिथं पत्रकार बांधव, मी तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगतो, ढेण्यापासून तर हा भीमेचा काठचा जो काठ आहे फार इकडं केंदूरच्या पर्यंत, शिरोपर्यंत, म्हणजे वाघगावपासून तर खाली इकडं चिंचोशीच्या पेठपर्यंत हे सगळे शेतकरी हे सगळे शेतकरी पन्नास टक्के माल ते मंचर किंवा नारायणगावला किंवा पुण्याला घेऊन जातात. ते आपल्या बाजार समितीमध्ये यायला तयार नाही. मी म्हटलं अरे नेमकं काय झालं, काय करायला पाहिजे, नाविन्यपूर्ण काय बदल करायला पाहिजे? आम्ही सगळी शेतकऱ्यांची मुलं, आम्हाला बाजार समितीमध्ये चांगलं काम त्या ठिकाणी उभं करायचं आहे. तुम्ही सांगा, तुम्ही जे जे सांगाल ते उभं करायचं काम आम्ही सगळी मंडळी करू. ते म्हणले सभापती तुम्ही बोलताय खरं. मी एक दिवस मंचर बाजार समिती खरंच चांगलं काम आहे, आपल्यापेक्षा छोटी आहे पण चांगलं काम त्यांचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अत्याधुनिक पद्धत त्यांनी त्या ठिकाणी केली आहे. मी मंचरला गेल्यानंतर तिथे मला खेड तालुक्यातले शेतकरी म्हटले चिंचोशीच्या, ते म्हणले सभापती तुम्ही आले बरं झालं, आम्ही सगळे इकडे येतोय. मी म्हटलं काय झालं? ते म्हटलं मंचरला आल्यानंतर आम्हाला कांद्याला जर आला तर डायरेक्ट आधी दादा आधी काटा केला जातो, काटा केला जातो, लगेच मोबाईलवरती डिजिटल ऍपवरती येतं की तुमचं इतके इतके किलोचं वजन आहे, लिलाव झाल्यानंतर लगेच तुम्हाला काय भाव त्या ठिकाणी मिळाला मोबाईलवरती त्या ठिकाणी मेसेज येतो आणि आठ दहा दिवसामध्ये किंबहुना रोख स्वरूपाची पट्टी आम्हाला तिथे दिली जाते. बघा आता काळ बदलला, परिस्थिती बदलली आहे. मला या सगळ्या आडत्या बांधवांना हे करताना आम्ही हे मार्केट उभं करताना माऊली शेठ आम्ही धोरण असं ठेवलं की सोमनाथ दादा आपण जे धोरण ठेवलं की त्या धोरणामध्ये या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये जो जो शेतकरी कांदा बटाटा जे काही आपला माल त्या ठिकाणी घेईल, आल्यानंतर पहिले त्याचा काटा होईल, आल्यानंतर डिजिटल त्याचं वजन केलं जाईल, डिजिटल वजन झाल्यानंतर त्याचा लिलाव होईल, लिलाव झाल्यानंतर माझ्या सगळ्या अडत्यांना विनंती आहे, शासनानं बाजार समितीने धोरण ठरवलं आहे की लिलाव झाल्यानंतर रोख स्वरूपाची पट्टी देण्याचं काम दादा या बाजारामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि हे जर केलं तर शेतकऱ्याच्या मालाला खऱ्या अर्थानं दोन रुपये मिळाले पाहिजे. आज जगाच्या बाजारपेठेमध्ये जे काय चाललं त्या स्पर्धेमध्ये आपण देखील टिकून राहिलं पाहिजे. आणि म्हणजे सगळ्या अडत्या मंडळींना विनंती आहे की ज्या भूमिकेनं आम्ही हा बाजार त्या ठिकाणी चालू केला, तुम्ही हे सगळं करा. बाजार समिती सांगेल त्या त्या पद्धतीने तुम्ही जर अधानुपणानं त्याचा स्वीकार केला, अंगीकार केला, आमचे सगळे हमाल मापाडी त्यांना देखील मला सांगायचं आहे की अँड्रॉइड ॲपवरती आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल, सगळी सिस्टीम डिजिटल करावं लागेल, शेतकऱ्यांना विश्वास द्यावा लागेल की या बाजार समितीमध्ये आल्यानंतर तुमचा काटा पाहिला होईल, तुम्हाला पट्टी चांगली मिळेल, बाजारभाव चांगला मिळेल. शेवटी शेतकऱ्यांना काय पाहिजे या सगळ्या गोष्टी पाहिजे. आणि दुसऱ्या ज्या दोन गोष्टी आहेत दादा, जसं आपण चाकणला जेवण चालू केलं, पुढच्या आठ दहा दिवसामध्ये खेडच्या परिसरामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी अल्प दरामध्ये जेवण चालू करायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी जाहीर करतो. आणि दुसरं आठ दिवसामध्ये सचिव साहेब आपल्याला पिण्याच्या पाण्याचा जसं चाकणला फिल्टर प्लांट म्हणून आपण उभा केला उन्हाळा आणि सगळे शेतकरी मंडळी आहेत, पुढच्या आठ दहा दिवसामध्ये पिण्याच्या पाण्याचा फिल्टर देखील आपल्याला या परिसरामध्ये बसवायचा. आणि चांगला स्वच्छतागृह, जर स्वच्छतागृह व्हायला वेळ लागणार असेल तर फायबरचं स्वच्छ.
सोळाशे रुपये बोला, सोळाशे रुपये, सोळाशे, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, सतराशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, श्याम अठराशे, श्याम या पुढं. तेराशे, साडे तेराशे, पावणे चौदाशे, चौदाशे, साडे चौदाशे, पंधराशे, साडे पंधराशे, पावणे सोळाशे, सोळाशे, साडे सोळाशे, पावणे सतराशे, सतराशे, साडे सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये एन एस.